हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर आज तुम्हाला आम्ही थोडंसं जास्त हसताना दिसतोय,
<laughs>
तर खूप मोठं कारण आहे आणि खूप आनंदाची बातमी सुद्धा आहे, ते पुढे तुम्हाला समजेलच. आणि
तर काय असेल गेस करा बरं. आता बऱ्याच ताईंना असं वाटत असेल की छोटे भाऊजी सुट्टीवर येणार आहेत की काय काय माहिती, किंवा मग अजून काय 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 असेल मनामध्ये शंका येत असेल. पण फायनली ताई सांगून टाक आम्ही कशाची वाट बघतोय.
तर जसं की मी मागे एकदा म्हटलं होतं की कोल्हापूरची एक फॅमिली आहे, तर त्यांनी आमचे व्हिडिओ पाहिले आणि त्यांनी आम्हाला दोन डॉग द्यायचे ठरवले. म्हणजे ते डॉग घेऊन ते आज कोल्हापूरवरनं येत आहेत. तर सकाळीच ते निघले तर पाच सहा वाजता, तर आता पोहोचतील आणि आमची सगळी त्यांच्या वेलकमची तयारी झालेली आहे. ऍक्च्युली खूप आम्हाला काय काय करायचं होतं, पण अचानक कालच ठरलं की ते तिकडून येणार आहेत म्हणून.
हो, रात्री समजलं की ते येणार आहेत म्हणून. त्याच्यामुळे काय झालं की म्हणजे म्हणावं अशी लगेच इमर्जन्सी काही तयारी करता आली नाही, तरी पण जेवढी होता येईल तेवढी आम्ही केली. आणि म्हणजे सकाळपासून तर आपल्या व्हिडिओची सुरुवात होते किंवा मग डेली रुटीनची सुरुवात होते, सगळं काही सुरुवात होते. पण आज आहे ना खरं सांगायचं ना आम्हाला म्हणजे खूप असं हे होतंय, असं वाटतंय कधी येतील कधी येतील कधी येतील. म्हणजे आता दुपारचे वाजलेले आहेत पहा दीड, आणि सकाळपासून काम वगैरे आवरलं, जेवण वगैरे बनवलं, सगळं झालंय आणि असं जे असं बसून आहे इवन हा कधीच नाही बसत.
असंच आहे, तसं आम्ही कधी बसत नाही, आमचे काही ना काही कामं चालते ना, आम्ही नुसतं बघतोय सायरनचा आवाज येतोय का कधी येतात. आणि इव्हन मुलं पण रोज मोबाईल खेळतात, म्हणजे असं असलं की किंवा भांडणं किंवा काय कुणी काय. पण आज आहे ना तिघाचे तिघं तिथं दारामध्ये बसलेत अशी.
तुम्हाला दाखवते मी, खूप मज्जेचे बसलेले आहेत ते. आणि सारखंच पाच मिनिट झाले की मम्मी लाव ना फोन, मम्मी लाव ना फोन. तुम्हाला दाखवते मी, थांबा एक मिनिट, कसे बसलेत वाट बघत बसलेत ते, थांबा. तर हे पहा, हे बघा दारा दारातच बसलेत बर का. ए काय करता मुलांनो, काय करता?
आ डॉगी डॉगीचा वेट.
डॉगीचा वेट करताय?
हा.
<laughs> हा केला होता.
केला होता का त्यांना फोन?
अजून अर्धा तास लागन, तुम्ही घरात बसा, बाहेर गरम खूप होतंय.
अजून लय आभाळ आलंय, आता कुत्रं भिजणार आहे.
नाही बाळा नाही भिजणार, ते म्हणतोय आभाळ आलेलं आहे आणि आता डॉगी भिजणार आहे आपला. ना खरंच आलंय, कारण गरम खूप होतंय, त्याच्यामुळे पाऊस येण्याची शक्यताच आहे.
मम्मी मम्मी पाऊस येणार आहे आज.
येणार आहे ना पाऊस?
आभाळ भरलं, आभाळ.
आभाळ भरलंय. हा येईल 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 डॉगी, चला.
येईल, जा बसा घरामध्ये.
नाही, आम्ही इथंच थांबतो तो.
अरे गरम होतंय रुद्र, असं काय करतो तू?
नाही, आम्ही इथंच थांबतो.
आता डॉगीला एक तास लागला, मग एक तास इथेच बसता ना का?
अर्धा एक तासापासून इथंच बसलेले आहेत ते. आर्यन तरी गेला, ऐकलं आर्यननी, पण हे दोघं अजिबात ऐकत नाही है ना.
हा.
हा काय हा फटके देऊ का?
चला स्वागताची तयारी करायची आपल्याला.
चला ये किमती, चल चल घरात. आले आल्यानंतर मग हे करायचं ना, उन्हात नका बसव की सगळे चटके बसते पायाला. चल
आई मला नाही बसलं.
मग वरती बसा, तिथं बसा पायरीवर.
या, मला बसाय.
उठ
हा, वरती बसलो आई.
बसलो आई बसलो.
तुम्ही म्हणजे एक दोन ताईंच्या कमेंट्स आल्या की ताई स्वातीचा मुलगा म्हणजे ध्रुव भारती ताईंना काय म्हणतो, तर तो ताईला आई म्हणतो आणि मला मम्मी म्हणतो.
आई आणि दिवस दिवसात ना मला पाचशे हजार वेळा आई आई म्हणत असं, एकदा आई म्हणून राहत नाही, कंटिन्यू पाच ते सहा वेळा आई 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 असं करत राहतो दिवसभर.
तर
आई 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 चालतं त्याचं.
हा, काही जर विचारायचं आहे असलं ना की आई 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 आणि मग पुढचा शब्द बोलणार जे विचारायचं होतं ते. म्हणजे माझ्यापेक्षा जास्त आहे ना तो, तिलाच म्हणजे आवाज देत राहतो दिवसभरातून शंभर वेळेस म्हणलं तरी त्याच्यापेक्षा जास्त होत असतील. <laughs>
तुला कोण आवडतं बाई? मम्मी आवडती का आई आवडती? तुला कोण आवडतं?
आई.
मम्मी नाही आवडत?
हा.
कोण आवडतं?
आई.
आईच आवडती त्याला लई.
चला मग चला.
चला आता डॉग येईल आपल्याकडे, चल घरामध्ये, इथं नको बसू, इथं बसा.
आई.
तर मस्त अशी एक छान अशी फिमेल डॉग आहे बेला, आणि हा आहे मेल मार्शल, जे की बेला आहे चाव चाव डॉग आहे आणि हा जो मार्शल आहे ना सायबेरियन हस्की आहे. तर दोन्ही डॉग खूप क्यूट आहेत, आम्हाला फार आवडले. तर बेला थोडीशी आजारी होती त्यामुळे तिचे केस वगैरे त्यांनी ट्रिम केलेत सगळे मध्ये, तर येतील केस काही नाही. आणि दोन्ही पहा किती छान असे क्यूट मस्त दिसत आहेत. तर येण्याची थोडीशी आम्ही म्हणजे कालच ना त्यांनी ठरवलं की आमच्याकडे घेऊन यायचं म्हणून लगेच, तर आम्हाला काही जास्त वेलकमची तयारी करता आली नाही, तरी पण तरी पण आम्ही जेवढी होता होईल तेवढी नॉर्मल अशी घरगुती केली. तर इथे थोडीशी त्यांची आरती वगैरे करून घेतली, कारण हे सुद्धा आमचे फॅमिली मेंबरच झालेत आजपासनं, म्हणजे आमच्या फॅमिलीमधले एक सदस्यच झालेले आहेत हे सुद्धा. तर जसं की आम्ही मुलांना, आमचे बाकी मेंबर्स आहेत फॅमिलीतले, आमचे बदक, आमच्या कोंबड्या, आमची स्वीटी सिम्बा, त्यांना जसं आम्ही जीव लावतो तसंच आजपासनं ह्यांना सुद्धा लावणार आहोत. तर दोन्ही खूप क्यूट आहेत आणि ते आले आणि लगेच आमच्याकडे पाऊस पडला, म्हणजे ते पाऊस घेऊनच आले असं म्हटलं तरी काय हरकत नाही, किंवा मग ते त्यांचं येणं धार्जिन झालं असं म्हटलं तरी काय हरकत नाही. शक्यतो काही म्हणजे जनावरांच्या पावलांनी लक्ष्मी किंवा काय काय असतं असं म्हटलं जातं. तर ते आले आणि अर्ध्या तासात लगेच पाऊस आला छान असं आमच्याकडं थंडगार मस्त वातावरण झालं. आमची झाडं सगळी मस्त अशी हसायला लागली, कारण झाडांना कितीही पाणी दिलं, आता जवळजवळ एक दीड महिना झाला आमच्या सगळ्या झाडांना टँकरचं पाणी चालू होतं आणि आपण कितीही टँकरनी पाणी दिलं तरी म्हणजे तितकं झाडांना अशी झाडं खुश होत नाहीत तितकं पाणी दिल्याने. तर मग पाऊस आला की लगेच झाडांचा रंगरूपच लगेच वेगळं दिसायला लागलं. आणि इथं आमचे पहा चंदन आणि कस्तुरी हे दोघे सुद्धा किती खुश झालेले आहेत. साईडलाच इकडे काळूबाळू सुद्धा उभे आहेत. तर पाऊस आला तर यांना सुद्धा खूप छान असा आनंद झालेला आहे. पावसात अगदी मस्त नाचत होते चौघं पण छान असं, म्हणजे त्यांचं मला वाटलं नव्हतं एवढा पाऊस आल्यानंतर ते सुद्धा खुश होतील. आणि पाऊस वगैरे थोडासा उघडला, मग त्यानंतर आम्ही केक वगैरे आणला होता.
बाहेरनंच मागवला होता, कारण डॉग तर हे केक म्हणजे डॉगला हा केक दिलेला चालत नाही, पण आम्ही एक छोटंसं एक कटिंग करायचं, सेलिब्रेशन करायचं म्हणून विकत आणला होता. तसं डॉगचा केक आता इथनं पुढं मी घरी बनवत जाईन पीनट बटर वगैरे टाकून. डॉगचा केक वेगळा असतो, हा केक त्यांना चालत नाही, पण एक सेलिब्रेशन करायचं म्हणून आम्ही आम्ही हा केक आणला एकदम इमर्जन्सीमध्ये आणि छोटासा कट केला. म्हणजे आजचा दिवस हे आमच्याकडे आले ना तर मग ही डेट आम्ही लक्षात ठेवणार आणि इथनं पुढनं मग प्रत्येक वर्षी त्यांचा ह्या डेटला आम्ही बर्थडे म्हणा किंवा मग छोटंसं सेलिब्रेशन ह्या दिवशी आम्ही करत जाणार. तर मग छोटासा केक आणून कट वगैरे केला, मुलांना पण खूप छान वाटलं. आणि त्यांच्या ज्या म्हणजे ह्या सरांच्या ज्या मिसेस होत्या, ज्या कोल्हापूरच्या ताई, त्यांनी व्हिडिओ कॉलवर हे सगळं पाहिलं. त्यांनी खूप यांना प्रेमाने लहानचं मोठं केलेलं आहे. बऱ्याच वर्षापासून ते यांच्याकडे होते. तर जाताना सुद्धा त्यांना खूप वाईट वाटलं आणि जाताना ते सर सुद्धा अक्षरशः खूप रडले, म्हणजे दोघांना पण जवळ घेऊन त्यांना म्हणजे खूप असं प्रेम करून खूप रडले ते. आम्हाला पण खूप वाईट वाटलं, पण साहजिकच आहे, इतक्या दिवस ठेवून त्यांना जीव लावला आणि मग जाताना थोडंसं वाईट वाटणारच, पण काय हरकत नाही. त्यांनी जितकं त्यांना प्रेम दिलं, त्यांनी जितकं त्यांना जीव लावला तितकंच आम्ही देण्याचा प्रयत्न करू आणि नक्की त्यांना तितकाच जीव लावणार आहोत आम्ही, त्यांच्यापेक्षा जास्त म्हटलं तरी काही हरकत नाही.
तर पहा पाऊस येऊन गेला आणि वातावरण एवढं थंड झालंय मस्तपैकी. आणि जी बेला आहे ना तर ती घरामध्येच ठेवली होती, बाहेर पाऊस येत होता म्हणून. पाऊस उघडल्याच्या नंतर स्वतःहून मनाने इकडे येऊन बसली बघा झाडाखाली. तर मग तिला आथरून टाकले आम्ही बसायला, एकदम मस्त मजा घेती एकदम वातावरणाचा.
बेला
बेलू बेलू.
तर तिचे ना तिला थोडं इन्फेक्शन झालं म्हणून त्यांनी तिचे सगळे हेअर कट केलेले आहेत सध्या आता. बेलू तर हे चाव चाव डॉग आहे आणि दुसरा जो आहे मोठा मार्शल, तर तो यांनी लगेच फिरायला नेलंय त्याला तिकडं जुन्या घरी. आणि ही इथं बसली मस्तपैकी आराम करते. थंड वातावरण झालंय, खूप मस्त पाऊस पडलाय ना, एकदम सगळीकडे थंड.
तेच तर वातावरण थंड झालंय, तेच तिला आवडलंय ना, मनानेच बाहेर येऊन बसली मस्तपैकी छान टोकरं भरून पाणी पिली आणि आता आराम करते. मॅडम बघती इकडून तिकडं इकडून तिकडं. बेलू ए सुटी.
तर ते बघा तिकडं मार्शलला हे फिरायला घेऊन गेलते, मस्तपैकी फिरून आलाय आणि इथलच्या एरियातल्या कुत्र्यांना भीती पण दाखवून आलाय सगळ्या. <laughs> भीती दाखवली ना, काय केलं यांनी
मी लांडगा पकडून आणलाय.
मग?
घाबरले कुत्रे, काही पळून गेले, आलेच नाही परत.
<laughs> फिरून आला बाबू, तू फिरून आला? ती तर घरातून बाहेर येऊन बसली, म्हणली आत नको मला, बाहेर थंड वाटतंय ना.
पळून गेले काही कुत्रे.
तर कोंबड्यांच्या पाशीच हा उभा आहे. आम्हाला वाटलं होतं काही म्हणजे अटॅक वगैरे करण किंवा भोकन, पण काही नाही. त्यांना बघून अगदी सायलेंट आहे. तिकडं बदकं पण आहे, कुणाला काहीच करत नाहीये. म्हणजे ससे कुठं तरी बसले तर, पण हे फिरतायत सगळे बरोबर, काहीच कुठं करत नाहीये. बाबा कसा आहे मग लांडगा? आ
होय.
हां, तर आता मार्शल आणि बेला दोघंही बाहेर बसले तर, आणि ते जे आले होते सोडवायला सर ते सुद्धा गेले.
कुत्रे.
जाताना खूप रडले कारण त्यांनी इतकं वर्ष सांभाळलं. तर मग आता आम्हाला केक बनवायचा आहे मस्तपैकी. ते बाहेर हवेला म्हणजे घरात नको म्हणायला लागले, आता थंड पाऊस पडल्यामुळे वातावरण सगळं थंड झालं ना, तर दोघ
हो, बाहेर पडायला लागले. बेला तर मग अशी तुम्हाला दाखवलं, डायरेक्टच जाऊन बसली बाहेर. आणि मग
आणि मार्शल बी मस्त स्कूटरवर फिरून आलाय जाऊन, दोनदा बेला पण फिरून आली. आणि आता बहिणीच्या मुलीचा उद्या आहे बर्थडे, तर आम्ही केक बनवायला घेतलाय आणि केकची डिमांड आहे डॉल केक.
हो
तर आमच्याकडनं डॉल केकचा टीन एक किलोचाच आहे, पण आम्हाला बनवायचा आहे अडीच ते तीन किलोचा केक. तर मग छोटा डॉल केकचा टीन वापरून आणि थोडंसं काहीतरी डोकं लावून मोठी डॉल आम्ही कशी बनवतोय तर ते तुम्ही पहा. आता बऱ्याचशा ताई केक बनवत पण असतील, आपल्या ज्या सबस्क्रायबर आहेत त्या बऱ्याचशा ताईंना माहिती पण असेल, पण ज्यांना माहिती नाही तर पहा कसा केक बनवतोय आम्ही.
हो.
कारण केकच्या रिलेटेड भरपूर अशा कमेंट्स येतात की ताई तुम्ही केक बनव. तर ध्रुवाला कसं बसं आधी लावलं आणि केक बनवायला घेतला. तर इथं आहे हा एक किलोचा केक टीन, जो की आहे डॉल केकचा. आणि याला आता मी तेलाची आणि मैद्याची डस्टिंग करून घेणार आहे. तर हाताला थोडासा केकचा कलर लागलाय तर इग्नोर करा. आणि थोडंसं तेल लावून घेतलंय मी सगळीकडे. तेल लावल्याच्या नंतर गव्हाचं पीठ किंवा मग मैदा असला तरी चालेल, थोडंसं भुरभुरून घ्यायचा आणि एक्स्ट्रा जो पण आहे तो झटकून घ्यायचा. कोणी कोणी काय करतं पेपर वगैरे पण लावतं, पण हे इझी पडतं आणि पटकन केक आपला बाहेर येतो. त्यामुळं जेव्हा पण आम्ही केक करतो त्यावेळेस अशीच मैद्याची किंवा गव्हाच्या पिठाची डस्टिंग करून घेत असतो. तर तुम्ही बटर पेपरसुद्धा लावू शकता, पण बटर पेपर कधी घरात असतो नसतो, तर हे खूप छान आणि इझी ट्रिक आहे ही. त्यानंतर मग इथं अगोदरच मी पातेलं तापायला ठेवलं होतं. तर हे स्पेशल आमचं केक बनवण्याचं पातेलं आहे, त्यामुळं असं थोडंसं काळं झालेलं आहे. तर एक प्लेट त्यामध्ये ठेवलेली आहे, जाळी आत्ता सापडत नव्हती त्यामुळे प्लेटच ठेवली. आणि वरनं मी झाकण ठेवून ह्याला फ्री हीट व्हायला ठेवून दिलेलं आहे. आपलं जोपर्यंत बॅटर तयार होतं केकचं तोपर्यंत ते पातेलं छान असं तापल. तर इथं मी दोन कप प्रीमिक्स घेणार आहे. तर प्रीमिक्स कुठलंही तुमच्या चॉईसच्या अकॉर्डिंग तुम्ही घेऊ शकता, आम्ही डिझायरचं वापरतो. तर दोन कप इथं प्रीमिक्स टाकले. त्यानंतर दोन कप प्रीमिक्स टाकल्याच्या नंतर जर थोडं थोडं पाणी ॲड करत बॅटर कालवून घेतलेलं आहे मी. एकदम कालवायचं नाही, जोपर्यंत रिबीन कन्सिस्टन्सी येत नाही ना तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं बॅटर फ्लफी करून घ्यायचं पाणी टाकून, आणि तेल शेवटी टाकायचं. तर शेवटी मी इथे तीन चमचे तेल टाकलेलं आहे. जो नॉर्मल आपला खाण्याचा चमचा असतो तेवढंच भरून मी तेल टाकलेलं आहे. आणि तेल टाकल्याच्या नंतर पुन्हा मी एक दिशेने छान असं फेटून घेते. तर काही काहींच्या केकला डोम शेप वगैरे येतो, तर त्याची बरेच कारणं असतात. जास्त ओव्हर जर फेटण्यात आलं तरी सुद्धा डोम शेप येतो. तर हे पहा तुम्ही, अशा पद्धतीचं हे झालं पाहिजे, म्हणजे अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी असली हवी पाहिजे. त्यानंतर मग सगळं कालवलेलं बॅटर मी ह्या टीनमध्ये टाकून घेत आहे. आणि टीनमध्ये टाकल्याच्या नंतर टीन आपल्याला व्यवस्थित असा खाली आदळून घ्यायचा, म्हणजे टॅप टॅप करून घ्यायचा, जेणेकरून काय असतं आतमध्ये जे पण एअर जमा झालेला असतो, बबल जरा जमा झालेले असतात ते सगळे बाहेर निघतात आणि केक आपला छान फुगतो, कुठेही असा गॅप वगैरे किंवा आतमध्ये छिद्र वगैरे पडत नाहीत. तर नॉर्मल केकपेक्षा डॉल केकला थोडंसं म्हणजे बेक व्हायला टाइम लागतो, तर कारण त्याची खूप छोटंसं टोक असतं आणि त्यातनं सगळी हीट वरती जायची असती. तर मला तीस ते पस्तीस मिनिटं लागले एकदम कमी गॅसवरती. आणि थोडंसं बाहेर स्वीटी आणि बेलाच्या सॉरी मार्शल आणि बेलाबरोबर खेळता खेळता थोडासा तो जास्त डार्क सुद्धा झाला, पण हरकत नाही, होईल थोडेसे एजेस कट केल्याच्या नंतर. त्यानंतर मग आता मी जसं की म्हटलं मोठा केक बनवायचा आहे, पण डॉलचं टीन छोटा आहे, त्यामुळे मी इथं राऊंड एक टीन घेतलेला आहे जो की खाली ठेवणार आहे मी. आणि त्याला सुद्धा छान अशी मैद्याची डस्टिंग केली आहे. मैद्याची डस्टिंग केल्याच्या नंतर यामध्ये सगळं तसंच जे बॅटर अगोदर आपण कालवलं तीच प्रोसेस सेम. आणि पातेलं तर अगोदरच तापलेलं होतं, त्यामुळे मग पटकन कालून मी हे सुद्धा पातेल्यामध्ये ठेवून दिलं व्यवस्थित असं छान टॅप टॅप करून. तर याला वीस ते बावीस मिनिटामध्ये हा केक होतो, जसं की डॉल केकला थोडासा वेळ लागतो. तर तर याला सुद्धा त्याच पातेल्यामध्ये मी ठेवून दिले आणि हा आता वीस ते पंचवीस मिनिटात रेडी होणार आहे. तर इथं पंचवीस मिनिटं झालेली आहे आणि केक पाहू शकता किती छान असा आपला फुलला आहे, सगळ्या साईडनी एकसारखा, कुठेही डोम शेप वगैरे आलेला नाही, छान असा. पण जसं की मी म्हटलं आम्ही थोडंसं बाहेर जातोय <laughs> डॉगकडं, त्यामुळे थोडासा एक दोन तीन मिनिट एक्स्ट्रा झाले की तो जास्त बेक होतोय. तर याला आता पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. कधी पण केक बनवायला घेतला ना की तो छान असा थंड झाला पाहिजे, त्यानंतरच आपल्याला बनवायला घ्यायचं, नाही तर क्रीम वगैरे आपली पातळ होण्याची शक्यता असते गरम केकमध्ये. तर चांगला अर्धा तास मी याला ठेवून देणार आहे असाच. म्हणजे यावरती म्हणजे काही झाकण वगैरे ठेवायचं नाही, झाकण वगैरे जर ठेवलं तर पाणी सुटतो. डॉल केक थोडासा माझ्याकडनं करपलाय, पण काही नाही, ॲडजस्ट करू शकते. जसं की सांगितलं मार्शल आणि बेला आले तर त्यांच्यापाशी सारखं बसू वाटतंय, काहीच कामामध्ये मन लागाना, अगदी तिथनं म्हणजे त्यांच्यापासून पायच ढळे ना. तर नंतर इथं क्रीम फेटायला घेतलेली आहे, तर ही क्रीम बेलची क्रीम घेतलेली आहे. कुठल्याही क्रीम घेतली प्रीमियमची असली तर आणखी चांगलं, पण आमच्या एरियामध्ये जशी मिळते तशी आम्ही आणत असतो. आणि एकतर लाईटचा इश्यू असतो, तर मग ऐनवेळी आणावं लागती आणि मग आणल्याच्या नंतर लगेच तेवढी संपवावं लागते, फ्रीजमध्ये ठेवून जमत नाही. तर मग घेतली आता क्रीम व्यवस्थित स्वातीने फेटून घेतली. आणि मग जो खालचा गोल भाग होता म्हणजे गोल टीनमध्ये आपण जो केक बनवला होता ना तो मी आता बनवत आहे खालच्या बेसला, जेणेकरून केकची आपली हाईट वगैरे दिसेल. आणि बाकी सेम प्रोसेस, एक लेअर लेअरवरती थोडंसं शुगर सिरप वगैरे टाकून क्रीम टाकून दुसरा लेअर. तर मग शुगर शुगर सिरप काय आहे, नॉर्मल पाण्यामध्ये तीन चमचे साखर टाकून घेतलेली आहे. आणि शुगर सिरप का टाकतात की जेणेकरून केक आपला आतपर्यंत थंड असा राहतो, त्यामुळे शुगर सिरप केकमध्ये टाकतात. आणि ज्या साईडच्या कडा वगैरे असतात, ज्या कडक झालेल्या असतात थोडासा ओव्हर कुक झाल्याने, त्या सॉफ्ट होतात आणि केक खायला सुद्धा थंड आणि सॉफ्ट लागतो, त्यामुळे शुगर सिरप ॲड करत असतात. तर इथं पटपट पटपट केक बनवायचं काम चाललंय, खूप लेटसुद्धा झालंय. आणि खरं तर ना आज म्हणजे असं सगळीच कामं दिवसभरापासून चालल्याच्या नंतर केक वगैरे बनवाय बनवायला ना थोडासा वेळ असा स्पेसफुल लागतो, थोडीशी शांतता लागते आणि मेन मीन्स माणूस थकलेला नाही लागत. पण आज इतकं दिवसभरापासून म्हणजे कालपासूनच खूप का काम चाललेलं होतं, काल मसाले वगैरे बनवण्यात गेलं, आज पण तर संध्याकाळचं लेट झाल्यामुळे मग पटपट पटपट आम्ही बनवला जसा होईल तसा, त्यामुळे इतकं काय आम्ही फिनिशिंगच्या मागं लागलो नाही, कारण वेळच नव्हता. रात्री निम्म्या रात्रीचा हा केक बनवतो.
आणि काय ना, डॉल केकला फिनिशिंगची गरज पण नसती एवढी. थोडंसं आपण आतमध्ये फक्त क-, क्रमकोट करून घ्यायचं, जेणेकरून जे ब्रेड क्रम्स असतात ते बाहेर येणार नाही. वरनं तर सगळी डिझाईन असते, त्यामुळं मग इतकी काही फिनिशिंगची गरज लागत नाही. त्यामुळं आणि जास्त आपण फिनिशिंग करायच्या चक्करमध्ये पडलो ना की मग डॉल केकमध्ये ना क्रीम पण जास्त जाते. त्यामुळे हे पहा, हे फ्लावर्सनी सगळं आता आतलं झाकणार आहे, त्यामुळे मी फिनिशिंग यामध्ये दिली नाही. बाकी जे नॉर्मल केक असतात त्यामध्ये आपल्याला फिनिशिंग द्यावीच लागते हो. आणि प्लेन थोडीशी डिझाईन करायची असली बॉर्डर वगैरे तर त्याला द्यावं लागते, पण मला थोडीशी हे झटपट आज बनवायचं होतं, त्यामुळे मग मी काही इतकी चक्करमध्ये त्या फिनिशिंगचे पडलेच नाही. तर ते एन वनचं नोझल घेतलंय आणि जीवावर आल्यावानीच काम चाललंय. खरं सांगू का, आज म्हणजे <laughs> कॅपॅसिटीच नाही राहिलेली, इतकं दिवसभरापासून आज उभं राहूनच काम चाललेलं आहे. त्यानंतर हे पहा, हे फिलिप्सचं ब्लेंडर आहे. तर ज्यावेळेस मागचा केक बनवला होता त्यावेळेस बऱ्याच त्यांच्या कमेंट्स आल्या की ते ब्लेंडर कुठला आहे, किती वॅटचा आहे. तर खरं सांगू का, बरेच युट्यूबवर व्हिडिओ आहेत, मिक्सरमध्ये कुणी क्रीम बनवतं, व्हिप क्रीम, किंवा मग कुणी बर्फ भांड्यामध्ये ठेवून चमच्यानी फेटतं. तर खरं सांगू का, क्रीम त्यांनी बिलकुल होत नाही आपली परफेक्ट, आणि क्रीम परफेक्ट नाही झाली तर केकसुद्धा परफेक्ट होत नाही. तर ब्लेंडरशिवाय ना क्रीम होतच नाही. आणि ब्लेंडर पण शंभर किंवा एकशे वीस किंवा दीडशे वॅटचं नाही पाहिजे. आपलं ब्लेंडर शक्यतो अडीचशे वॅटच्या पुढचंच, मी तर सजेस्ट करेन साडेतीनशे वॅटच्या पुढचंच. तर माझं हे साडेतीनशे वॅटचं ब्लेंडर आहे आणि याला घेतलेले मी चार ते साडेचार ते पाच वर्ष झालेले आहे, म्हणजे साडेचारशे वर्षाच्या पुढंच झालेले आहे. आणि ह्याच्यावरती मी कितीतरी क्लास वगैरे बेकिंगचे घेतले तरी आणखी जसं तसंच आहे, काहीही कंप्लेंट नाही. तर क्रीम करण्याची फक्त ब्लेंडर व्यवस्थित असलं की तीच ट्रिक आहे. आणि उन्हाळ्यामध्ये थोडंसं आपल्याला बर्फाच्या भांड्याखाली ठेवून वगैरे क्रीम फेटावी लागते. बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट्स येतात की काही ताई क्रीम पातळ होते किंवा मग क्रीम वितळते, क्रीम व्यवस्थित होत नाही, त्यामुळे डिझाईन व्यवस्थित येत नाही. तर ब्लेंडर व्यवस्थित चांगल्या वॅटचं घ्या, सगळं काही ठीक होईल. तर इथं आज ना थोडासा कंटाळा आल्यासारखं काम चाललेलं आहे, पटपट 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 कुठेतरी उरकून झोपायचं आहे, कारण झोप इतकी लागलेली आहे ना. आणि आमच्या परीला तर आम्हाला हा केक बनवायचा होता, कारण इतके वर्ष तर आम्ही इथं नव्हतो, बाहेरच होतो. पहिल्या वर्षी तिच्या पहिल्याच बड्डेला आम्ही आहोत, याच्या आधी तर सगळं बाहेरच. तर मग ती म्हटली नाही मावशी मला डॉल केक पाहिजे. तर म्हटलं चला, कितीही लेट हो आज बनवायचाच, उद्या टाईम मिळतो ना मिळतो. त्यामुळं मग आणखी थोडासा वेळ असताना तर आणखी छान आणखी मोठा बनवला असता, थोडंसं मार्केटमधनं जाऊन सामान वगैरे आणलं असतं. पण काय करणार, शेड्यूल इतकं बिझी आहे की वेळच मिळत नाही. तर इथं केक रेडी झालाय आणि शुगर बॉल लावण्यासाठी जी पिन असते ती सुद्धा मिळत नाहीये, कुठं पडली माहीत नाही. तर हातानेच रँडमली कुठं सुद्धा मी शुगर बॉल असे टाकून घेते, जेणेकरून डेकोरेशन केल्यासारखं थोडंसं वाटेल, कारण डेकोरेशन शिवाय केक तर आपला कुठलाही अधुराच आहे, त्यामुळे थोडंसं डेकोरेशन हवंच. तर म्हणतात ना जल्दी का नाम शैतान, तर त्यातली गत झालेली आहे. पण काय हरकत नाही, डॉलचा व्यवसाय शेप आलाय आणि दिसतोय सुद्धा छान. I hope परीला आमच्या आवडेल. आणि तुम्हालाही आवडला असेल तर नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा की ताई केक आवडला म्हणून. पण यापेक्षाही छान बनवू शकतो, पण आता घाईघाई असा बनवलाय, कारण रात्रीचे वाढलेले वाजलेले आहेत साडेबारा.
तर बघा आमचा केक इथं रेडी झालेला आहे आणि वाजलेत किती तर याचा तर काही पत्ताच नाही. किती वाजलेत ताई?
साडेबारा वाजलेत आता. आणि म्हणजे खूप आज दिवसभर बेला आणि स्वीटी ह्यांच्याकडे पाहून काही काम करायला आम्हाला सुचलंच नाही खरं म्हणजे, त्यांच्याच मागं आम्ही पळत होतो. त्यातले त्यात पाऊस पण आला, मार्शल बेला आणि कारण आमच्याकडे स्वीटी पण आहे ना, त्याच्यामुळे तिचं पण नाव तोंडात आलं.
बेला आणि मार्शल.
तर बेला आणि मार्शलकडे पाहून दिवसभर आम्हाला ना काहीच सुचलं नाही, त्यांच्यापाशीच बसलो आम्ही सगळेजण. आणि मग त्याच्यानंतर स्वयंपाकाचा टाइम झाला आणि ह्यांचा एक मित्राचा मुलगा ना एक्सपायर झालेला आहे, म्हणजे पाण्यामध्ये पोहायला गेला, टाकीमध्ये करंट उतरला आणि तो अकरावीचा म्हणजे दहावीच त्या मुलाने आता पेपर दिले, तो तो मुलगा एक्सपायर झाला, त्याच्याबरोबर त्याचा एक मित्र सुद्धा. तर मग आम्ही तिकडे भेटायला गेलो. या गोष्टीला झाली सात आठ दिवस. तर मग तिकडनं येता येता मला वाजले आठ आणि मग आठ वाजता आल्याच्या नंतर मग तोपर्यंत हिने स्वयंपाक करून ठेवला होता, जेवण मुलांना सगळं करून वगैरे. मग हा केक घेतला बनवायला. म्हटलं की नाही लहान मुलींना कसं नाद असतो एक, तर म्हटलं चला बनवूयात आता, आणि किती लेट झालं तरी. आणि मग कसं सकाळची कामं भरपूर असतात, तर मग सकाळी वेळ नसता मिळाला आम्हाला.
हो, तर खूप झटपट आणि खूप पटपट पटपट बनवलाय, कारण टाइम कमी होता. टाइम तिकडे घड्या पुढं पुढं चाललंय आणि आमच्या इकडे काम काही संपना, म्हणून पटकन जसा आहे तसा बनवला.
कारण माझ्या मते तर ना डॉल केक सगळ्यात इझी केक आहे, कारण याला काही फिनिशिंगची गरज लागत नाही हो, कारण ते मोल्ड असतं, त्याने आपोआप ते शेप घेतं. केक कट करायचं फक्त लावून द्यायचं आणि फक्त हा डबल करायचा होता आम्हाला थोडासा हाईटला, म्हणून खाली एक गोल लावलं. तर याला मध्ये काही शार्प एजेस वगैरे काहीही करावं लागत नाही. एन वनचं नोझल फिरवलं किंवा दुसरी कुठली फ्रिलची डिझाईन, तर झटकेपट असा छान केक तयार होतो. तरी पण आज आम्हाला खूप म्हणजे घाई होती, त्यामुळे आम्ही पटपट पटपट केल्यामुळे थोडासा इतका काही छान झाला नाही, पण चालेल असं आहे की चालू शकतो असं आहे. डॉल आहे वरती म्हटल्यानंतर आमची परी खुश होणार आहे आणि इथं पण परीच आहे.
हो,
तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि हो, तुम्हाला एखादा केकचा व्हिडिओ पूर्ण डिटेल्स आम्ही देणार आहोत, केक बद्दलच्या ज्या छोट्या छोट्या टिप्स आहेत, ट्रिक्स आहेत, मटेरियल कोणतं वापरायला पाहिजे, कलर्स कुठले वापरायला पाहिजे, टूल्स कुठले वापरायला पाहिजे, असं एक
पण त्याला सगळं सपोर्ट आहे सगळ्या आपल्या फॅमिलीची. जर जास्तीत जास्त तुमच्या कमेंट्स आल्या तरच आपण तो व्हिडिओ घेणार आहे. तर ज्या कोण कोण इंटरेस्टेड आहे त्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा.
एखाद दोन व्हिडिओ आपण केकच्या रिलेटेड घ्यायचे आहेत, पण काही त्याला योगच येत नाहीये, काही ना काही दुसरंच निघतं आणि मग ते तिथंच संपून जातं किंवा राहून जातं. तर जरी कमेंट्स नाही आल्या तुमच्या तरी पण ते एक दोन व्हिडिओ आम्ही घेणारच आहोत, जेणेकरून तुम्हाला केक बनवताना ना तुमचे जे पण प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह होतील. चला तर मग भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.